हॅलो, नमस्ते सर्वांना. महाराष्ट्र दिनाच्या, कामगार दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्व कामगारांना खूप खूप शुभेच्छा. हाय, नमस्ते सर्वांना. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये Anjali Kadam three seven zero one सिक्समध्ये. आज कामगार दिनानिमित्त सर्व कामगारांना सुट्टी असेल. हॅलो, नमस्ते सर्वांना. बापरे, दोन मिनिटं. नमस्कार पूजा, कशा? नमस्कार ताई, नमस्कार. कशा आहात? खूप मस्त. राजू भाई, कहाँ से हो आप? पूना से, पूना से हूँ मैं. पूजा, एक विचारू ताई? विचारा ना, नक्कीच. नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये Anjali Kadam three seven zero one सिक्समध्ये. पूजाताई विचारा ना, एक विचारू का?
संध्याकाळ संध्याकाळपासून मान अवघडली, मान कशी मोडतात सांगू का? बापरे. <laughs> मान कशी मोडतात? No idea. मान तुम्ही रोज एक्सरसाइज करता का? माझ्या मते रोज एक्सरसाइज किमान एक तास तरी एक्सरसाइजला द्यावा. मी स्टिचिंगचं काम करते, त्यामुळे मला मानेचा मानेसाठी कमरेसाठी रेग्युलर एक्सरसाइज करते. कारण कंटिन्यू काम असल्यामुळे किमान कमीत कमी अर्धा तास तरी एक्सरसाइजला द्यावा, असं माझं पर्सनली मत आहे. मानेचे काय exercise, me I am not expert, पण जे बेसिक असतात, बेसिक तुम्हाला ॲक्च्युली यूट्यूबमध्ये बरेचसे एक्सपर्ट सांगू शकतील. आपल्या बी आपलं रुटीन, स्पेशली लेडीजचं रुटीन इतकं बिझी आहे ना की किमान सकाळी अर्धा तास, संध्याकाळी अर्धा तास वॉकिंग किंवा एक्सरसाइज झालीच पाहिजे. आणि आता तर सुट्टी आहेत मे महिन्याचे म्हटल्यानंतर मे, एप्रिल मे कंटिन्यू करायला ठेवायचे. मी थोडीफार करते एक्सरसाइज, कारण माझं बसून काम असतं. पूजा, मला माहिती नाही ताई, मानहून काही सांगू शकता का ताई? काय व्यायाम करतात मानेचा? ताई तुम्ही कुठून बोलताय? कुठे राहता तुम्ही? माझं मी बेसिक बेसिक मी करते तो पूर्ण हनुवटी इथे टेकवायची, पूर्ण बॅकला जायचं आणि सर्व एक्सरसाइज रिलॅक्स होऊन करायचं. किमान अर्धा तास तरी काढून करायचा. हे डाव्या साईडला, उजव्या साईडला, पण हा कान इथे टेकायला हवा, हा कान इथे शोल्डरला टेकायला हवा.
जसं आपण स्कूलमध्ये ज्या बेसिक एक्सरसाइज शिकतो, जी मान गोल फिरवणे म्हणे, त्याच एक्सरसाइज असतात. तुम्ही एक्सपर्टकडे गेला तरी बेसिक एक्सरसाइज ते ह्याच सांगणार. लातूर, अरे वा. लातूरला गरमी भरपूर असते का? लातूर. एक लाईक कोणाचं आलंय? सूर्यनमस्कारही खूप. पुण्यामध्येही गरमी बऱ्यापैकी आहे, पण इतर ठिकाणचं माहिती नाही, पण आम्ही जिथे राहतो तिथे खूप हवेशीर आहे. त्यामुळे गरमी दिवसभर माझा तरी फॅन बंदच असतो. भरपूर हवा आहे. थोडंसं मुंबईच्या मानाने मोकळं वातावरण आहे पुण्यात. महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. पूजा ताई झोपेत अवघडली ताई मान मान मान. तुम्ही काहीतरी लोशन वगैरे का नाही ट्राय करत? आता गरमीतून शेकवणं वगैरे थोडंसं अवघड जाईल. जास्त त्रास होत असेल तर मग दवाखाना, डॉक्टरांचं थोडंसं काहीतरी सजेशन घ्यावं घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. हाय, नमस्ते सर्वांना. झोपेत अवघडली आहे मान. ॲक्च्युली मी मी एक्सर्स अबाउट एक्सरसाइज मी एक्सपर्ट नाही आहे, पण जे बेसिक असतात त्या रेग्युलर करते. मानेचा जास्त त्रास होत असेल तर पहिलं सजेशन तरी तुम्ही डॉक्टरांचं घ्यायला हवं असं मला वाटतं. पूजाताई.
महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि कामगार दिनाच्या सर्व कामगारांना खूप खूप शुभेच्छा. आज सर्व कामगारांनी आराम केलेला असणार आहे. नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघता, खिडकीतून खूप छान हवा येते. राजू भाई बडोदिया, कहाँ से हो आप? राजू भाई, मैं पूना से हूँ, आप कहाँ से हो? मी माझं सेकंड टाइम लाईव्ह आहे. रुपेश गायकवाड, अंजलीताई नमस्ते. नमस्ते, जय महाराष्ट्र. <laughs> महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रकाश सूर्यतनवंशी, हाय हाय. रुपेश गायकवाड, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र, करा कष्ट. रुपेश गायकवाड, एक मराठा लाख मराठा. हो, मराठी आहोत, मराठीला नेहमीच सपोर्ट. रुपेश गायकवाड, एक मराठा लाख मराठा.
Rupesh Gaikwad, second like done, thank you Rupesh Gaikwad, thank you दादा, धन्यवाद. तुम्ही व्हिडिओज वगैरे बघता का? गजानन सूर्यवंशी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शिवराय. खूप ताकद आहे शब्दातच. शिवाजी महाराज होते म्हणून आज तिरंगा आहे. शिवाजी महाराज होते आणि शिवाजी मा माझ्या इंस्टाग्राम चॅनल आणि यूट्यूब चॅनलचं एक तर मी हे की शिवाजी महाराज मनातही आणि मंदिरांतही. गजानन सूर्यवंशी. गजानन दादा, तुम्ही कुठून बोलताय?
हॅलो.
थर्ड लाईक, धन्यवाद. तुमच्या सपोर्टसाठी खूप खूप धन्यवाद दादा. ना गजानन नांदेड जिल्हा, अरे वा, आम्ही पुणेकर. <laughs> कसे आहात सर्व? या जे ओ एवढ्या लवकर, अरे वा, जेवा जेवा. <laughs> आज काय स्पेशल? आज गोडधोड, महाराष्ट्र दिन आहे त्यामुळे.
शेतकरी आहे. ओ वाव, खूप मस्त. सगळ्यात मेन काम करताय तुम्ही. पिकवलं नाही तर आम्ही खायचं काय? <laughs> बरोबर ना? शेतकऱ्यांनी शेतात पिकवलंच, पीकच नाही घेतलं तर बाकीच्या पब्लिकचं काय होणार? शेतकरी आहे. खूप मस्त. शेतक शेती नशीबवान आहात. शेती करायला जागा तरी आहे. जेवताना व्हिडिओ जॉईन केलाय. खूप धन्यवाद. गजानन सूर्यवंशी, खूप खूप धन्यवाद तुमचे. कसे आहात सर्व? तुमच्यासोबत इंटरॅक्शन करून खूप मस्त वाटतं, खूप छान वाटतं गप्पा मारून. शेतकरी आहे, ब्रँड आहे तुम्ही बाबा. शेतकरीच एक ब्रँड आहे. जेवण करा दादा. चला, आपण पुन्हा करूया उद्या लाईव्हला किंवा थोड्या वेळाने वगैरे. खूप खूप धन्यवाद तुम्ही चॅनल जॉईन केल्याबद्दल.